नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाची सर्वात चर्चेत असणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेवरती महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने काही मतं व्यक्त केलेली आहेत. म्हणजे या योजनेवरती एक प्रकारची नाराजी वित्त विभागाने व्यक्त केलेली आहे. काय नक्की पूर्ण प्रकरण आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वर्तमानपत्रांमधून आज बातम्या छापून आलेल्या आहेत. तर नक्की बातमी काय आहे ते अगोदर बघूया आपण आणि नंतर त्यावरती आपण विश्लेषण करूया. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा आठ लाख कोटींवर पोहोचण्याची शक्यता खुद्द वित्त विभागानेच व्यक्त केली आहे. ही शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची योजना राबवण्यासाठी पाच टक्के प्रशासकीय खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार ही योजना राबवण्यासाठी दरवर्षी दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. त्यावर देखील वित्त विभागाने तीव्र आक्षेप घेतला असून ही रक्कम खूप जास्त असल्याचा शेरा मारण्यात आलेला आहे. तर हे असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. तर वित्त विभागाचं म्हणणं एका दृष्टीने बरोबर आहे आणि वित्त विभागाने हेही पुढे म्हटलेलं आहे की ऑलरेडी महिलांकरता राज्यामध्ये खूप साऱ्या राज्य सरकारतर्फे खूप साऱ्या योजना राबवल्या जात आहेत, तर या आता नवीन योजनेची गरज काय होती? तर वित्त विभागाचा जर आपण विचार केला तर कारण पैसे कोण उपलब्ध करून देणार आहे, तर वित्त विभाग उपलब्ध करून देणार आहे. योजना महिला बालकल्याण विभागातर्फे राबवली जाणार आहे. तर या योजनेकरता लागणारा जो पैसा आहे तो आणायचा कुठून, हा मोठा प्रश्न आहे. मग आता या योजनेवरती बोलताना उबाठा गटाचे संजय राऊत हे म्हणतायत की आर्थिक बेशिस्त आहे, योजनेसाठी लागणारा पैसा कुठून आणणार आहे सरकार, असाही त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर सरकारमधले जे मंत्री आहेत ते योजनेचं समर्थन करताना तेही बोलू लागलेले आहेत. तर चंद्रकांत पाटील जे आहेत, चंद्रकांत पाटील म्हणतायत की पैसा नाही आहे म्हणून काय योजना बंद करायच्या का? तर दुसरे मंत्री आपले सुधीर मुनगंटीवार हे म्हणतायत की जर महिलांच्या हातामध्ये पैसे आले तर या महिला थोडीच काही ॲमेझॉनवरून शॉपिंग करणार आहेत का, तर त्या त्यांच्या जवळच्या दुकानदाराकडूनच शॉपिंग करतील. म्हणजेच काय, तर पुन्हा पैसा फिरून हा अर्थव्यवस्थेमध्ये येईल आणि अर्थव्यवस्थेला काय होईल, बळकटी मिळेल, असं सुधीर मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे. तर जर आपण वित्त विभागाचा विचार केला आणि वित्त विभागाचं म्हणणं जर आपण ग्राह्य धरलं तर त्याप्रमाणे वित्त विभागाचं म्हणणं सध्या तरी योग्य वाटतंय की योजनेसाठी लागणारा जो पैसा आहे तो पैसा कुठून आणायचा, आणि जर समजा पैसा उपलब्ध करायचा असेल तर राज्याला कर्ज घ्यावं लागेल आणि कर्ज घेतलं तर राज्यावरती ऑलरेडी कर्ज आहे आणि त्या कर्जामध्ये पुन्हा आठ लाख कोटी रुपयांचा कर्जाचा बोजा अजून राज्यावरती जास्त प्रमाणामध्ये वाढेल असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. तर एकंदरीत विचार करता ही योजना आत्ता या घडीला राबवणं सरकारकडून हे राज्याच्या हिताचं नाही असं आत्ता तरी वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार वाटतं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरोखर ही योजना राज्य सरकारने राबवावी का आणि या योजनेतून खरोखर महिलांना फायदा होईल का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.